तय्यबाची झाली विद्युत सहाय्यकपदी निवड, घरच्या सदस्यांची मिळाली अनमोल साथ. तर पठार भागात एका सासूने सुनेला केलं काही असं प्रेरित, त्यानंतर त्याचे परिणाम असे काही झाले. बघा सविस्तर न्यूज NMPवर. नमस्कार प्रेक्षकांनो, न्यूज NMPमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती शैक्षणिक क्षेत्रातली. प्रेक्षकांनो, म्हणतात ना, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि जो ते पिणार तो गुरगुरणारच. शिक्षणाशिवाय ज्ञानाची द्वारे खुली होत नाही आणि यशाचं शिखर देखील गाठणं शक्य नाही. शिक्षणाला वयाचं बंधन अजिबात नसतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितलेलं आहे, माणूस मरेपर्यंत विद्यार्थीच असला पाहिजे आणि पाहिजे त्या क्षेत्रात त्याने योग्य ते शिक्षण घेतले पाहिजे. गेल्या काही दिवसापासून विशेषतः महिलांचा शिक्षण क्षेत्राकडे ओढा बऱ्यापैकी वाढलेला आहे. त्यात ग्रामीण भागातील मुली आणि महिलाही कमी नाहीत. अगदी विवाहित महिलांचे देखील शिक्षण घेण्याचे व सरकारी नोकरी असेल, खाजगी क्षेत्र असेल, यामध्ये ठसा उमटवणे याकडे कल वाढलेला आहे. मंडळी, आज आम्ही आपणासमोर एक सासूने आपल्या सुनेला शिक्षणासाठी प्रेरित केले आणि त्याचे परिणाम चक्क काय, तर सुनेची निवड महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनी, कराड डिव्हिजन, रत्नागिरी येथे विद्युत सहाय्यक म्हणून निवड झाली आहे. मुलींना शिक्षणापासून वंचित ठेवणं, शिक्षण अर्धवट सोडायला लावणं, शिक्षणासाठी योग्य ते नियोजन न करणे अशा अनेक घटना आपण नेहमीच समाजामध्ये पाहिलेल्या आहेत. मात्र एक आदर्शवत सासूने आपल्या सुनेला शिक्षणासाठी प्रोत्साहन देत उच्च शिक्षण पूर्ण केले. कौटुंबिक जबाबदाऱ्या पार पाडत असताना चिकाटी, जिद्द, मेहनत याच्या जोरावरती सुनेची निवड झाली आहे. पठार भागातील राष्ट्रपती पदक विजेते सरपंच स्वर्गीय अर्थातच मरहूम हसनभाई पटेल यांची नात, सून व सामाजिक कार्यकर्त्या तथा लोकपंचायत पतसंस्था संगमनेर व्हाईस चेअरमन शमीम इलियास शेख यांची सून तय्यबा इसाक शेख हिला नुकतंच नियुक्तीपत्र देखील देण्यात आलं आहे. त्याच निमित्ताने न्यूज NMPच्या वतीने तय्यबा शेख व तिची सासू शमीम शेख यांचा सन्मान देखील करण्यात आला आहे. मुली किंवा महिलांच्या पंखांना फक्त बळ देण्याची गरज आहे, मग पहा त्यांच्या पंखांच्या पुढे काय आकाश ठेंगणं वाटतं. मुलींना फक्त चूल आणि मूल याच्यातच न ठेवता अगदी लग्न जरी करून दिले तर शिक्षण मात्र सोडू नका, शिक्षण पूर्ण करत राहा. न जाणो तय्यबासारख्या अनेक विवाहित सुना या प्रतीक्षेत असतील. आम्ही देखील न्यूज NMPच्या माध्यमातून आवाहन करतो की अशा काही महिला, मुली ज्या शिक्षणापासून वंचित राहिलेल्या आहेत, तर योग्य मार्गदर्शन शिक्षणासाठी न्यूज NMPच्या माध्यमातून केले जाईल. मिळवलेल्या यशाबद्दल सर्व क्षेत्रातून तय्यबा हिचे कौतुक होत आहे. तर घरच्यांच्या सर्वच सदस्याची लाभलेली अनमोल साथ ही तय्यबासाठी प्रेरणादायी ठरत आहे.